जय जय रघुवीर समर्थ. या विशेष भागात आपण श्री स्वामी समर्थांविषयी काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची दिव्य उत्तरं जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, आज एका नवीन प्रश्नोत्तराच्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण लगेच सुरू करूया आणि तुम्हाला जर हे प्रश्नोत्तर महत्त्वाचे वाटत असतील आणि याचे उत्तरं तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असतील तर तुम्ही चॅनलवर असे जोडलेले राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्याशिवाय तुमच्यापर्यंत या सिरीज पोहोचणार नाही. तुम्ही रिक्वेस्ट केल्यामुळेच आम्ही या सिरीज सुरू केलेल्या आहेत, त्यामुळे तुमचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न नंबर 1, स्वामी समर्थांचा जन्म कुठे झाला? तर त्याचं उत्तर आहे, स्वामी समर्थांचा जन्मस्थान निश्चित सांगता येत नाही. भक्तांचा विश्वास आहे की ते दत्तात्रेयांचे अवतार म्हणून अक्कलकोट येथे प्रकट झाले. प्रश्न नंबर 2, स्वामी समर्थांनी कोणत्या भाषेत उपदेश दिले? तर त्याचं उत्तर आहे, स्वामी समर्थांनी बहुतेक उपदेश मराठी, कधी संस्कृत आणि कधी हिंदीत दिले. ते भक्तांच्या समजेनुसार भाषा वापरत. प्रश्न नंबर 3, स्वामी समर्थांचे प्रमुख वाक्य कोणते? तर त्याचं उत्तर आहे, त्यांचे सुप्रसिद्ध वाक्य भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य आजही लाखो भक्तांना धैर्य देते. तर प्रश्न महत्त्वाचे वाटत असतील आणि उत्तर तुमच्या मनासारखे येत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढच्या आणखीन प्रश्न उत्तरं आणि तुमच्या मनातील जे काही प्रश्न आहेत त्याचे उत्तर मिळवण्यासाठी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याशिवाय व्हिडिओज तुमच्यापर्यंत येणार नाही. प्रश्न क्रमांक 4, स्वामी समर्थांना अक्कलकोट निवासी का म्हणतात? कारण त्यांनी आयुष्याची शेवटची 22 वर्षे अक्कलकोट येथे व्यतीत केली. या काळात त्यांनी हजारो भक्तांचे उद्धार केले, म्हणून त्यांना अक्कलकोट निवासी असे म्हणतात. प्रश्न नंबर 5, स्वामी समर्थांच्या पादुकांचे महत्त्व काय? तर त्याचं उत्तर आहे, अक्कलकोट येथे स्वामी समर्थांच्या पादुका आहेत. त्या पादुकांचे दर्शन घेतल्याने भक्ताला मानसिक शांतता, आध्यात्मिक उन्नती आणि संकटातून सुटका मिळते असे मानले जाते. प्रश्न क्रमांक 6, आजही स्वामी समर्थांचे अस्तित्व आहे का? तर त्याचं उत्तर आहे होय. भक्तांचा अनुभव सांगतो की स्वामी समर्थ आजही सूक्ष्म रूपात जगभरातील भक्तांच्या सोबत आहेत. जो कोणी श्रद्धेने स्वामींना स्मरतो त्यांचे रक्षण करण्यासाठी स्वामी समर्थ नक्की येतात.
तर पुढचा प्रश्न घ्यायच्या आधी महत्त्वाची गोष्ट सांगते. तुमच्या मनातही काही प्रश्न असतात, ते स्वामींबद्दल असो किंवा इतर काही असो, भक्तीचे असो, श्रद्धेचे असो, जे काही प्रश्न आहेत, तुमच्या जे काही अडचणी आहेत, तुम्हाला ज्या काही गोष्टींवरती उपाय हवे आहेत, ही सर्व काही गोष्टी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकतात. आम्ही त्याची प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न नक्की नक्की करू. हे चॅनल तुमच्यासाठीच आहे, तुमच्या अडचणींच्या निरसनासाठीच आहे. त्यामुळे तुमचे जे काही क्वेश्चन आहेत ते नक्की विचारा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नाहीतर त्याशिवाय तुमचं उत्तर तुम्हाला मिळणार नाही. तर आता आणखीन असे 3 प्रश्न आहेत. प्रश्न नंबर 7 म्हणजे जे तुमच्यापैकीच काही लोकांनी विचारलेले आहेत, त्यातील 3 प्रश्न आम्ही आज घेतलेले आहेत. त्यातला 7वा प्रश्न आहे, स्वामी समर्थांच्या दर्शनाला कोणते दिवस खास मानले जातात? तर त्याचं उत्तर आहे, जरी स्वामी समर्थांचे दर्शन कोणत्याही दिवशी करता येते तरीही गुरुवार आणि सोमवार हे दिवस खास मानले जातात. या दिवशी हजारो भक्त अक्कलकोट येथे दर्शनासाठी येतात. तर तुमच्यापैकीच एकाने विचारलेला आणखी एक 8वा प्रश्न, स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना कोणते साधन सर्वात महत्त्वाचे सांगितले? तर त्याचं उत्तर आहे, स्वामी समर्थांनी भक्तांना नामस्मरण हे सर्वात महत्त्वाचे साधन सांगितले आहे. रामकृष्ण हरी किंवा दत्तगुरूचे नाम जपल्याने मन शुद्ध होते आणि ईश्वर कृपा प्राप्त होते. तर प्रश्न नंबर 9, स्वामी समर्थांचा कोणता संदेश आजच्या काळात उपयोगी पडतो? तर त्याचं उत्तर आहे, स्वामी समर्थांचा संदेश श्रद्धा ठेवा, धैर्य ठेवा. आजच्या तणावपूर्ण आयुष्यात हा संदेश आपल्याला संकटांचा सामना करण्याची ताकद देतो. तर मंडळी, पहिले 6 प्रश्न होते ते आमचे होते, शेवटचे 3 प्रश्न होते ते तुमच्यापैकीच काहींनी विचारलेले होते, त्याचे उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर तुमचे उत्तर मिळाले असतील आणि आवडले असतील तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट सेक्शन तुमच्यासाठी ओपन आहे, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचवा आणि आम्ही त्याची उत्तरं तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. धन्यवाद.